नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये आपल्या बागेत कोणता कोणता भाजीपाला निघतोय ते आपण पाहूया. सर्वात प्रथम आपण आंबाडीची भाजी काढून घेऊया. हे आंबाडीचं झाड आहे, याला फुलं किती छान लागलेली आहेत पहा. आणि या आंबाडीच्या झाडाची पाने आपण खुडून घेऊया. ही भाजी चवीला आंबट असते पण पौष्टिकसुद्धा असते. या पानाची चटणी किंवा भाजी दोन्ही केली जाते आणि ती अतिशय चवदार लागते. एवढी भाजी मिळालेली आहे, ती काढून घेतली. हे तुरीचं झाड आहे. या झाडाला शेंगा किती लागल्या आहेत पहा. शेंगाच्या ओझ्याने हे झाड पूर्णपणे वाकून गेलेलं आहे. याच्यात दाणे भरलेले आहेत पण अजून दाणे कोवळे आहेत, त्याच्यामुळे आज हे शेंगा काढणार नाही. भेंड्या पण जेवढ्या निघतील तेवढ्या काढून घेऊया. या रोपांचा बहुतेक हा शेवटचाच तोडा आहे, यानंतर नवीन रोपे लावावे लागतील. आता आपण गवारीच्या शेंगा काढूया. बागेमध्ये गवारीच्या शेंगाची सात आठ रोपे आहेत आणि ही गावठी गवार आहे. प्रत्येक रोपाला दहा बारा दहा बारा अशा शेंगा लागलेल्या आहेत. जेवढ्या शेंगा आहेत त्या सर्व आता आपण काढून घेऊया. ही गावठी गवार असल्यामुळे चवीलासुद्धा खूप चांगली लागते. आता आपण झाडावरच पाड लागली पपई काढून घेऊया. पपई काढल्यानंतर पोत्यामध्ये किंवा सुती कापडाच्या पिशवीमध्ये ही पपई गुंडाळून ठेवायची. पाच सहा दिवसामध्ये नक्कीच पिकते. साधे टोमॅटो आणि चेरी टोमॅटो असे दोन चारच टोमॅटो काढायला आलेले आहेत, ते सुद्धा मी काढून घेणार आहे, कारण टोमॅटो नाही काढले तर लगेच खराब होतात. आत्ताच टोमॅटो पिकायला सुरुवात झालेली आहे. हिरवे टोमॅटो भरपूर लागलेले आहेत. चवळीच्या शेंगासुद्धा मी काढून घेणार आहे, कारण ही गावरान चवळी असल्यामुळे शेंगा काढल्या नाहीत तर त्या लगेच निबर होतात, मग त्या भाजीसाठी वापरता येत नाहीत, मग त्यांचे दाणे सोलावे लागतात. आठवड्यातून साधारणपणे अर्धा किलो शेंगा तर नक्कीच निघतात. दहा बारा घेवड्याच्या शेंगा आलेल्या आहेत, त्यासुद्धा मी काढून घेणार आहे. अशा प्रकारे माझ्या बागेमध्ये आज एवढा सेंद्रिय भाजीपाला निघालेला आहे. हा सर्व भाजीपाला किचन वेस्ट आणि सेंद्रिय खतावरच आलेला आहे, त्यामुळे तो नक्कीच आरोग्यदायी आहे. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.